अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कर्पूरगौरव करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. नमः पार्वतीपते हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. दीपं धूपं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. प्रथम आपण स्वामींना मुजरा करून आपण अध्यायांना सुरुवात करायची असते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा, स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल चुकेल. गाता अध्यायाच्या अंती Akkalkot ी आले यती. निरुपराया दर्शना देती स्वेच्छेने राहती राहती तया पुरी. चोळप्पा चोळप्पा दृढ भाव घरी राहिले स्वामी राय. हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे तयाती. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोसदी तिच्या चित्ती आनंद स्वामींचा स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती. कामना धरोनी चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणून लग्ने येती दूर देशाहुनी. शरीर भोग कष्टिले, संसार तप तप्त झाले, मायामय पसार ते फसले. ऐसे आले किती एक स्वामी ही भक्ती अंतरी जे जे इच्छिते ते ते यती राज पुरविती. दृढ चरणी ज्याची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ. नास्तिका प्रती तात्काळ योग्य शासन करती. कोणी दोन संन्याशी आले Akkalkot सी, हसोनिया म्हणती जनासी, ढोंगियाच्या नादी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी स्वादू लक्षण याच्या अंगी कोणते कोणते हो वसतसे. ऐसे त्यांनी निंदले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातले स्वामींची स्वारी. दोघेही तीही दोघे अवचरी होते बरोबरी संन्यासी. तेव्हा या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्तिपाटावरती. स्वामींनी आपुल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता. इच्छुने न जाण जाण अख्यात पातले तेथे क्षणार्धात सहज दाटला बहुत. एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाची मंगल नाम गर्जिते वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोण द्रव्ये पुढे ठेवली ते, कोणी फळे अर्पिते, नाना वस्तू अर्पण करती. नाही मते तया ते कोणी कोणी नवसे करती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करती. चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती. मना म्हणजे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होता. वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडिले होते असंख्य ते निस्तेज स्वामी समर्थ शून्य संन्याशा पुढे लोटिले. मोडली जनाची गर्दी. तो येऊनी सेवे करी. संन्याशा पुढे नाना परी वस्तू नेऊ लागले. स्वामींनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवास रात्र होता तयास अन्नोदक वर्ज असे ते जे पातले करुणी छळना त्याची झाली विटंबना दंडावया कुस्तीजाना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सार अमृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसते प्रेमळ भक्त चतुर्दश अध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरास्तु. शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भावकनना वैश्वनार आज्ञामत भेदका भास्करा पूर्ण पूर्ण साक्षी परस्परा भक्त खरा सदा तू. Akkalkot नगरात एक तपापर्यंत स्वामी राज वास करती. भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चोहूकडे. कोणासी पडता संकडे धाव घेती स्वामीकडे. राजे राजवाडे थोर थोर तेव्हा तेव्हा किती एक निरुपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणून तयासी बडोद्या म्हणजे त्या अवसरी मल्हारराव राज अधिकारी एकदा एकदा तयाच्या अंतरी विचार तैसा पातला. दिवाण आणि सरदार नाम करी तैसे थोर थोर बैसला असता समग्र बोले निरूपावर तयाप्रती कोण जाऊनिया Akkalkot आसी येथे आणील स्वामीसी तरी तरी आम्हा तयास इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण कोण न बोलती वचन कोणा कोणा एक लागोनी गोष्ट मान्य करेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होते योग्य आणि चतुर तो बहुत झाला उत्तर निरूपा लागे तयासी आपुलिया जरी इच्छा असे स्वामी ते आणावे विटयापुरी तरी मी आणीन तयास निश्चय मनासी असावा असो द्या. ऐसे ऐसे ऐकोनी उत्तर संतोषले तो निरूपवर. तैसे सहबाही समग्र आनंदित झाली निरूपती सह सकळ जन. तयापरी तात्यासी सम्माने गौरवनी मधुर मधुर वचने यशस्वी हो यशस्वी हो म्हणे तया. तात्यासाहेब निघाले सत्वर Akkalkot ी आले. नगर पाहोनी संतोषिले जे केवळ वैकुंठ. पाहोनी या स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची बहुत जनाची पाहोनी भक्ती त्यांनी धन्य म्हणती तया ते. Akkalkot चे निरुपती स्वामी चरणी त्याची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती Swamiseva. ऐसे पाहोनी तयास विचार पडला मनासी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढोनी या युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी या नाना पक्वाने करती ब्रह्मभोजने. दिदले बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्य अर्पिले. जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करती सर्वदा ऐशयाने काही न झाले. केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयास. मग लढविले एक युक्ती. एकांत गाठोनी या चोळप्पा प्रती तया लागोनी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देती तुम्हा ते. द्रव्याने सर्व वशा चोळपासी लागली आशा. त्यांच्या अंतरी भरवसा. जग जाहीर बहु जग जहांगीरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होवनी समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुली हे योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनी वचन समर्थांनी हास्य करोनी चोळप्पा उत्तर चोळप्पा लागोनी काय दिले सत्वर. मल्हारराव निरुपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सार अमृत. नाना प्रकृत कथा समंत सदा ऐकती भाविक भक्त. पंचमदश अध्याय गोडहा. श्री रास्तु शुभम भवतु. अध्याय 6वा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडिते लिहिती. तैसे हे स्वामी चरित्र सार अमृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करोनी मजवर्ती बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलले हसोनी हसोनी. मल्हार रावाच्या या मनी आम्हा विषयी भाव नसे. म्हणून या तयाच्या नगरी आम्हा जाणे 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 नव्हे ते उचित. Akkalkot नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसे यज्ञ व्यर्थ व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीस. परी पहावाय यज्ञ करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी? अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दंभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होईल? मग तात्यांनी काय केले? सप्तहासी ब्राह्मण बैसविले. गुरुचरित्रा आरंभिले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाले व्यग्रचित्त. मग काही उपाय सुचेना. आता जाऊन या बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकल जनासी? तोंड कैसे दाखवावे? ऐसे ऐसे उपाय करोनी न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजली. त्या न्यावे पळोनी तयासी आसो कोणी एके दिवशी. साधोनी योग्य योग्य सन्मान मेन्यात घालोनी स्वामीसी. तात्या साहेब निघाले. कडप गावाचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतर साक्षी समर्थाला. गोष्टी वदिती जाहली. मेन्यातून उतरले. मागती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनी राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टाकिले हात तात्यांनी. मग अपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी. अन्य उपाय न होय. परी मल्हार नाव निरूपती. प्रयत्न आरंभिते पुढती. सर्वत्रासी विचरती. कोणे जातो स्वामीकडे? तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. निरुपकार्याचे धरुणी हाव आपण पुढे झाला. जो तो अक्कलकोटी घेतले समर्थांची भेटी. वस्त्र अलंकार स्वर्ण ताटे स्वामी पुढते ठेविली. ती पाहोनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंत पाहोनी या डोळा काय काय तेव्हा बोलले.
अरे बेड्या आणोनी आणोनी सत्वर ठोका त्या याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ समर्थ क्रोध क्रोध बोलवले. क्रोध क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटा लटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतावर, सत्वर यावे बडोद्यासी येथील कार्यासी सोडून. साहेब विष प्रयोग केला, मल्हार रावावरी आळ आला. त्या कृत्या म्हणजे यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पाया बेड्या पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सार अमृत नाना प्रकृत कथा समंत सदा भक्त परिसोतेश षोडश अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सार अमृते षोडश अध्याय समाप्तम. शुभम भवतु. आता एक माळ आपण जप घेऊ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण ही रोज रोज एक माळ घेतो. आपण हे स्वामी चरित्राचे सारामृत जे आहे त्याच्यामध्ये आपण क्रमशः 3-3 अध्याय रोज वाचत असतो आपण आणि ह्याच्या 11 माळी करायच्या आहेत, पण आपल्याला वेळ कमी असल्या कारणाने आपण ह्याच्या एकच माळ घेतो. ही एक माळ आपण असा जप करायचा असतो. आपला हा जो बोट आहे हा पितरांचा बोट आहे, त्यामुळे आपल्या माळेला हा लागता कामा नये. आणि आपण असं ताट बसून हे नाकाच्या सरळ रेषेमध्ये आपण अशी माळ पकडायची असते आणि बेंबीच्या खाली आपण ही अशी माळ टेकवायची वगैरे नसते, म्हणून आपण असं ताट बसून हा असा जप करायचा असतो. आणि ज्या वेळेला आपला जप हा पूर्ण एक माळ होऊन असं पूर्ण होते त्यावेळेला अशी पलटी मारायची असते. हा मेरुमणी जो असतो तो मेरुमणी आपण कधीही ओलडून करायची नाही. आता हे आपलं इथं संपलेलं आहे तर आपण इथून असं असं करायचं नाही. ती नेहमी माळ अशी आपण बोटाच्या साह्याने आपण पलटी मारून घ्यायची आहे आणि मग आपण हा जप चालू करायचा असतो. अशा आपण 11 माळी करायच्या असतात. आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण 11 माळी करू शकतो आणि क्रमशः 3 अध्याय करू शकतो आपण, दररोज करतो. असं करायचं असते आपण. हा क्रमशः अध्याय आपण एक भविष्य काळासाठी, एक भूतकाळासाठी आणि एक वर्तमान काळासाठी आपण असे अध्याय वाचायचे असतात. आपण ह्या अध्याय जर आपण वाचन जर केले तर आपल्याला लवकरात लवकर प्रचिती येते स्वामी समर्थांची आणि आपण आपल्याला कळू शकते की आपल्या जेवढे आज आपण आजपासून जर प्रयत्न केला तर मग आपण आजपासून वाचायला सुरुवात केली की 8 दिवसातच आपल्याला फरक जाणवून येतो की आपल्यामध्ये किती बदल झालेला आहे. तर हे आपण ह्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये इतकी ताकद आहे, आपण पाहू शकताय. आपण 8 दिवसामध्येच आपण सांगाल की हा मलाही खरंच फरक पडलेला आहे असं. म्हणून आपण रोज हे स्वामी चरित्र सारामृत मी असं लाईव्ह पण घेते, त्या लाईव्हला आपण तुम्ही जॉईंट व्हायचं आहे. जर तुम्हाला माझं लाईव्ह आवडला असेल तर लाईक करायचं आहे. लाईक केलं तर मला प्रोत्साहन मिळते, म्हणून मग आपण लाईक करून मला प्रोत्साहन माझे वाढवावे अशी मी माझी नम्र विनंती करते. आणि माझा आजचा लाईव्ह आम्ही इथेच थांबवत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा जर लाईव्ह आवडला असेल तर लाईक करा.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर कमेंट करून जर मला काही जर विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. जर माझं काही चुकत असेल तर मला क्षमा करा आणि झालेली सेवा ही स्वामीचरणी अर्पण करून मी नमस्कार करते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही. जर माझं जर आवडलं असेल लाईव्ह तर तुम्ही लाईव्हला माझ्या लाईक करा. जर तुम्हाला सुपर चॅट करायचं असेल तर सुपर चॅट करा, जेणेकरून मग मला तुमच्या हे कमेंट आहेत त्या लवकरात लवकर येईल आणि मग मला कळून जाईल की तुम्हाला काही म्हणजे प्रश्न महाराजांबद्दल असतील तर विचारायचे असतील तर मी त्याचा लवकरात लवकर ॲन्सर वगैरे तुम्हाला देऊ शकेन. म्हणून मग तुम्ही सुपर चॅट पण केलं तर खूपच चांगले <laughs> पण होईल असं मी म्हणते. आणि जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर बघायचे असतील तर माझ्या पेजला जाऊन तुम्ही बघू शकता. मी सर्व महाराजांचेच काही छोटे छोटे व्हिडिओ माझ्या प्रयत्नांती केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि माझ्या तेवढ्याच जर तुम्हालाही आवडत असेल तर त्याला लाईक शेअर करा. एवढं बोलून मी आज इथेच लाईव्ह थांबवते. आणि रोज मी संध्याकाळी ही लाईव्ह घेते, त्यावेळेला आपण शुभंकरोती म्हणतो आणि शुभंकरोती पण म्हणत असतो. आणि आपण संध्याकाळी कालभैरवाष्टक घेतो. कालभैरवाष्टकाने आपल्या घरातील वातावरण हे एकदम प्रसन्न होते, म्हणून मग आपण सायंकाळी 7 वाजता आपण कालभैरवाष्टक म्हणून घ्यायचं आहे सर्वांनी घरात. जर तुम्हाला म्हणणं होत नसेल तर माझ्या लाईव्हला जॉईन करा, जेणेकरून तुम्ही ऐकलं तरी त्याचंही पुण्य मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.